नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल ह्या ठिकाणी झालेला आहे. जर आपण पाहिले तर बघा, काहींचे जे काही फॉर्म आहेत ते मंजूर झाले आहेत. काही ज्या काही माता भगिनी आहेत, महाराष्ट्रातील महिला आहेत, त्यांचे फॉर्म ह्या ठिकाणी मंजूर झाले आहेत. काही फॉर्म अजून पेंडिंगवर आहेत, त्याची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. मी तुम्हाला लाईव्ह संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. आणि जे काही फॉर्म आता मंजूर झालेले आहेत तर त्या फॉर्मसाठी आता थेट डायरेक्ट पैसे तुम्हाला मिळणार आहेत. थेट तुम्हाला जे काही पैसे आहेत ते दिले जाणार आहेत. त्याविषयीची माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत राहणार आहे. तर बघा, काय काय अपडेट या ठिकाणी आहे, काय महत्त्वाचे बदल झाले आहेत, कोणाचे फॉर्म त्या ठिकाणी मंजूर झाले आहेत, कोणाचे फॉर्म त्या ठिकाणी पेंडिंग आहेत, रिजेक्ट आहेत, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, सर्व माता भगिनींनी पाहायचं. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते स्टेटसमध्ये अप्रूव्ह. बघा, हा जो काही फॉर्म आहे तो मंजूर झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुमचे देखील फॉर्म जे आहेत ते मंजूर होणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला लवकरच जी काही स्थिती आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्टेटसमध्ये मध्येच स्थितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी आता बघा, जास्तीत जास्त महिलांना या ठिकाणी पेंडिंग पाहायला मिळणार आहे. बघा, पेंडिंग पाहायला मिळत असेल, ज्यांना पेंडिंग पाहायला मिळते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पेंडिंग लिहून पाठवा. ज्यांना इन रिव्ह्यू पाहायला मिळत आहे त्यांनी इन रिव्ह्यू लिहून पाठवा, इन रिव्ह्यू. आणि ज्यांना अप्रूव्ह पाहायला मिळतं अशा पद्धतीने त्यांनी अप्रूव्ह लिहून पाठवायचं आहे. आणि सर्वात अगोदर सर्व महिलांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लगेचच लाईक करून टाका. तर बघा, अप्रूव्ह अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल. जर इन रिव्ह्यू असेल तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, पेंडिंग असेल तर तुम्हाला या ठिकाणी पेंडिंग पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या ठिकाणी बदल जे आहेत ते झालेले आहेत. अजून एक तुम्हाला बदल दाखवतो बघा. तर बघा, बदल अशा पद्धतीचे, ज्यांचा अर्ज जो आहे मंजूर झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे, त्यांचा अर्ज अशा पद्धतीने तुम्हाला ग्रीनमध्ये पाहायला मिळणार आहे. बघा, माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ड, हा जो काही अर्ज आहे तो मंजूर झालेला आहे. यांना थेट त्या ठिकाणी बँकेत पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचे जे काही अर्ज आहेत ते मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी होती. तर लवकरच तुमचे देखील अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी मंजूर होतील. जास्तीत जास्त अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला पेंडिंगमध्ये पाहायला मिळत आहेत. कारण अजून जर आपण पाहिलं तर काही ठिकाणची म्हणजेच काही जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची प्रोसेस या ठिकाणी सुरू आहे. बाकीच्या जिल्ह्यांची प्रोसेस अजून सुरू झालेली नाही आहे. लवकरच ती देखील प्रोसेस या ठिकाणी सुरू होईल आणि तुमचे देखील अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ह आहेत, पेंडिंग आहेत, इन रिव्ह्यू आहेत किंवा डिसअप्रूव्ह आहे किंवा रिजेक्ट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहेत. 5 ऑप्शन आहेत, पाचही ऑप्शनपैकी कुठलाही एक ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. संपूर्ण जे काही माहिती तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात आहे. पाहू शकता, ज्यांचा अर्ज मंजूर होईल त्यांना थेट त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. त्या जर आपण पाहिलं तर आता बघा, बहुतेक ज्या काही महिला आहेत त्या महिला या ठिकाणी आता या ठिकाणी भरपूर महाराष्ट्रातील तमाम महिला ज्या आहेत त्या या ॲप जे काही माझी नारी शक्ती दूत ॲप आहे तर त्या नारी शक्ती दूत ॲपवर बहुतेक महिला या ठिकाणी चेक करत असतील. त्यामुळे हे जे काही ॲप आहे ते ॲप चालत नाही आहे. बघा, चालणार नाही आहे किंवा चालत नसेल तर काळजी करायचं नाही आहे, कारण बहुतेक महिला त्या ठिकाणी प्रयत्न करत असल्यामुळे हे जे काही ॲप आहे ते चालत नाही आहे. काळजी करायची नाही आहे. तुम्ही एकतर त्या ठिकाणी रात्री करू शकता किंवा सकाळी सकाळी 5-6च्या दरम्यानमध्ये तुम्ही ते चेक करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. काहींना मेसेज येत नसेल, काहींना नंबर त्या ठिकाणी टाकावा लागत असेल, काहींना एरर दाखवत असेल, तर काळजी करायचं नाही आहे. जास्तीत जास्त लोकं ट्राय करत असल्यामुळे असा जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला येत असेल. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे, ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरलेला आहे त्यांना ऑफलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही आहे. ऑफलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, अंगणवाडीमध्ये अर्ज देण्याची आवश्यकता नाही आहे. तुमचा अर्ज जो आहे तो अप्रूव्ह होत आहे. ऑनलाईन देखील अर्ज जो आहे तो अप्रूव्ह होत आहे, त्यामुळे तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही आहे. भरपूर महिलांच्या संदर्भात हा प्रॉब्लेम होता. तर बघा, ऑनलाईन अर्ज तुम्ही केला असेल तर तुम्हाला ऑफलाईन भरण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा, अजून महत्त्वाचा बदल या ठिकाणी आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटसमध्ये काही महिलांना पेंडिंग पाहायला मिळणार आहे. बघा, पेंडिंग पाहायला मिळत असेल. काही महिलांना ह्या ठिकाणी इन रिव्ह्यू पाहायला मिळेल. बघा, इन रिव्ह्यू, ठीक आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. लवकरच तुमचे सर्वांचे फॉर्म जे आहेत ते त्या ठिकाणी चेक होतील. चेक झाल्यानंतर एकतर अप्रूव्ह होतील किंवा डिसअप्रूव्ह होतील किंवा रिजेक्ट होतील. त्यामुळे काळजी करायचं नाही, लवकरच तुमचे देखील फॉर्म जे आहेत ते चेक केले जाणार आहेत. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या ॲपमध्ये तुम्हाला पेंडिंग पाहायला मिळतं आहे का, तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. आता बघा, बहुतेक महिलांचे जे काही फॉर्म आहेत ते अशा पद्धतीने पाहायला मिळणार असतील. बघा, इन पेंडिंग टू सबमिटेड, बहुतेक जास्तीत जास्त महिलांचे फॉर्म अशा पद्धतीने असतील. त्यासाठी काय आहे की अजून तुमचे जे काही फॉर्म आहेत ते चेक झालेले नाही आहेत, त्यामुळे काळजी करायचं नाही. जसं तुमचा फॉर्म चेक होईल त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी इन रिव्ह्यू किंवा मग तुम्हाला अप्रूव्ह जे आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. तुमचा जो काही फॉर्म आहे तो अजून रिव्ह्यूमध्ये देखील गेलेला नाही आहे, त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. लवकरच ते देखील चेक होणार आहेत. आता बघा, पेंडिंग टू सबमिटेड नंतर तुम्हाला ह्या ठिकाणी इन रिव्ह्यू पाहायला मिळेल. ज्यांचा अर्ज रिव्ह्यूमध्ये असेल त्यांना अशा पद्धतीने पाहायला मिळेल. म्हणजेच तुमच्या अर्जाची तपासणी त्या ठिकाणी सुरू आहे. अर्जाची तपासणी झाल्यानंतर तुमचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर करायचा आहे किंवा रिजेक्ट करायचं आहे ते तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे काळजी करायचं नाही. सर्व माता भगिनींनी ह्या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ समजून घ्या, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि व्हिडिओला पण लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन लाडक्या बहीण योजनेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.